नमस्कार, एस बी एन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बातमी धाराशिवची. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली पूरबाधित करंजा गावच्या शिंदे आणि करले वस्तीची पाहणी. पालकमंत्री श्री सरनाईक व आरोग्यमंत्री श्री आबिटकर यांची उपस्थिती. ग्रामस्थ व शेतकऱ्यांशी संवाद साधून जाणून घेतली नुकसानीची माहिती. तसेच करले वस्तीला बोटीने जाऊन दिली भेट. मदतीबाबत बाधितांना केले आश्वस्त. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज चोवीस सप्टेंबर रोजी परंडा तालुक्यातील पूरबाधित करंजा गावच्या शिंदे वस्ती आणि करले वस्तीला भेट देऊन अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली व उपस्थित वस्तीतील नागरिकांशी संवाद साधून झालेल्या शेतीच्या नुकसानीची तसेच मालमत्तेच्या नुकसानीची माहिती घेतली. यावेळी उपमुख्यमंत्री श्री शिंदे यांच्यासोबत पालकमंत्री प्रताप सरनाईक व आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर उपस्थित होते. आमदार प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत, जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनाक घोष, पोलीस अधीक्षक रितू खोकर, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा भूम उपविभागीय अधिकारी रवैया डोंगरे व तहसीलदार निलेश काकडे यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. मान्यवरांनी यावेळी करंजा गाव गावाजवळील शिंदे वस्तीतील चांगदेव शिंदे यांच्या पूरबाधित घराची पाहणी केली. या वस्तीचे पुनर्वसन करण्याची मागणी श्री शिंदे यांच्याकडे बाधित वस्तीतील लोकांनी केली असता नक्कीच आपले पुनर्वसन करण्यात येईल याची ग्वाही श्री शिंदे यांनी यावेळी दिली. शिंदे यावेळी म्हणाले की बाधित ग्रामस्थ व शेतकऱ्यांना तात्पुरती लवकरच मदत करण्यात येईल. तसेच पंचनामे करून मदत देण्यात येईल. अटी व निकष यामध्ये शिथिलता आणण्यात येईल. यामध्ये कुठल्याही प्रकारचे राजकारण करू नये. मदतीपासून कोणीही वंचित राहणार नाही. तसेच जमीन पूर्णतः खरडून गेली आहे, याबाबत मदतीचे निकष बदलविण्यात येतील असे त्यांनी सांगितले.